दाखवा की कसलं हो.
यो
अ,
ए यार काय हा?
ओ, कुठं का टाकली बाई?
हा? रास ए, रास. काम करा, अकरा करा, असं अकरा.
अहो नाही हो, एवढं नसतं सरक.
अहो, नको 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 नको.
पण तुम अरे तुम्हाला गणपती तुमचं मंडळ कुठे तिथं सांगितलंय का?
इथं इथं माग तर इथल्या
कुठं?
त्या मागच्या गल्लीत आहे त्या.
गल्लीत
गल्लीचं नाव काय आहे?
अहो, गल्लीचं नाव कसं?
आती ना.
मागच्या गल्लीत या की तुम्ही.
ला तुम्ही ला नाश्ता करणार, मग गल्लीचं नाव माहित नाही? तुमच्या गल्लीचं नाव माहित नाही का?
नाही ओ काका, बोला चला
अरे ना, गणपती मंडळ सांगा कुठलंय पण नाव गण
आदेश
गल्ली.
इथली मागची गल्ली.
हा
मागची गल्ली.
एक हजार अकरा टाकले, एकशे एक टाकले द्या.
<laughs> लगा तुमच्या पावत्या किती आहेत? पावत्या सांगा एक पहिल्या.
काका द्या.
एकवीस रुपये, दहा रुपये, हे तर कुरीच या.
फाटल्या तुम्ही
दहा रुपये, अकरा रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये.
बघा त्या- त्याच्यामुळे आम्ही तुमच्या
म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो.
म्हणून आम्ही इतक्या आलो तुमच्या.
तुम्हाला सबस्क्राईब केलेलं का तुम्हाला द्या.
द्या राव, आम्ही फॉलोअर्स आहे तुमचे.
अरे पण एवढे असते का पावते? नसते.
फॉलोअर्स आहे तुम्हाला, द्या की राव.
बस एकशे एक द्या, जास्त नाही देऊ.
अरे एकशे एक रुपये, एकशे एकची एक तरी पावती आहे का याच्यात?
बघा
हा का फाडली,
दा- दाखवा.
हा हा
ए, थांब रे तुम्ही.
फाडलं धोका सगळ्या हो का भांडणात आमच्या हो का.
फडल्यात आमच्या भांडण्यात हो का एकशे एक.
बरं, खजिनदार कोण आहे याच्यात?
हो का हो की.
मी
किती पैसे साठला आतापर्यंत?
आठशे नऊ, आपलं आठशे वीस. आता खिशात अं, दोनशे असं.
हो का इथं शंभर.
गणपती केवढा आहे?
अकरा गणपती एवढा चार हजार.
मोठा लालबागचा राजा, ए, लालबागचा राजा आम्हाला.
हा
लालबागचा राजा फक्त एवढा.
होय, कुठं बुक केलाय?
हा
कुठं त्या गौरवने केलाय, गौरवने केलाय.
गौरवच्या बाप्पाने गेला.
अध्यक्ष.
होय, पण तुम्ही ला एवढे बरोबर घेऊन नाही गेले तुम्ही.
एकशे दहा.
मग
बरं, दोनशे एक द्या.
हा हा
शंभर शंभर रुपये द्या. तीन तीन झाले तर शंभर.
एक रुपये कॅन्सल, शंभर रुपये.
सरकी.
शंभर.
अरे एक काम करा, अं, एकवीस रुपयाच करा.
आहो परवडत ना आम्हाला.
नाही नाही नाही,
का?
अयो, केवढं मोठं राव.
परवडत नाही,
हा
आम्ही राव इंस्टाला
परवडत नाही. अहो, आम्ही तुम्हाला एवढं फॉलोअर केलंय, द्या की जरा.
तुम्हाला
हा
फॉलोअर केलंय तुम्हाला.
हा
मी तर व्हिडिओला फॉलो केलंय, सबस्क्राईब केलंय.
मी तर फॉलो, सबस्क्राईब सगळं इंस्टाग्रामला फॉलो बिलो सगळीकडे फॉलो.
इंस्टाला पण बघा, इंस्टाला पण तुम्हाला फॉलो केलंय.
बरं, एक काम करतो, मी फॉलो केले म्हणल्यावर एक काम करतो, तीस रुपयाच करतो.
ओ तीस नाही नाही नाही,
नाही नाही नाही, शंभर रुपये. अहो आम्हाला
बरं
शंभर शंभर शंभर
द्या पटकन, आम्हाला जायचं.
बरं, एक्कावन्न, एक्कावन्न घ्या, एक्कावन्न चला.
शंभर. अरे काय केलं?
हलकं होतं, जाऊ दे.
ए एक्कावन्न घ्या चला.
नाही ना, शंभर
हा
ए फेविक्विक आहे का काका?
शंभर शंभर नाही, शंभर शंभर नाही परवडत ना आम्हाला.
फेविक्विक आहे का काका?
आ
ए फेकून दे नाही, फेकून दे.
हा
आव राव, आम्ही आशा घेऊन आलोय मनात.
गुगल पे करता का?
कुठं आहे आशा?
गुगल पे
आमची आशा घरी राहिली.
का?
फोन पे करता का शंभर रुपये?
हा
फोन पे करता का? दोनशे पाचशे किती पण.
नको नको, फोन पे नको.
फोन पे करतो. बरं, ये नाही करा, चालेल चालेल, ये नाही करा, ये नाही करा, परत देतो गणपती झाला देतो.
नाही नको.
नको
नको ये नको
हा
नको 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 नको, परवडत नाही, परवडत नाही.
नको नको. अहो द्या राव, द्या राव पटकन, आम्हाला जायचंय राव.
हा
आम्हाला जायचं लवकर चला.
किती वेळा फॉलो केलं या?
सगळ्यांच्या
अरे फॉलो एकदाच
ऐसा हा
फॉलो एकदाच
हा
सबस्क्राईब किंवा
फॉलोअर केलंय.
बरं, गणपतीला प्रसाद वगैरे काय आरतीला?
हाय हाय, दालचा राईस तुम्हाला घरी आणून देतो.
हाय, दालचा राईस.
हा.
स्वयंपाक माहिती
पहिल्या दिवशी दालचा राईस, लास्टच्या दिवशी दालचा राईस.
पार्सल करणार का माणूस इकडे?
या.
आणि नाही बोलवल्यावर?
मग तुम्हाला हा, इथे आणा.
बोलवा इथे यायचं मला. हा.
घरी घेतात तुम्हाला हे करायचं.
इथे आणा. अहो, द्या राव पटकन, आम्हाला घरी जायचंय.
हा.
अहो, द्या की, घरी जायचंय आम्हाला.
हा.
आपलं आम्हाला वर्गण मागाय द्यायचे दुसरीकडे, द्या पटकन.
द्या पटकन, चला.
नाही तर गोल्ड दिलं तर चालेल.
गोल्ड देऊ का?
अ, द्या द्या
हा, बिस्किट द्या.
हा.
द्या.
बिस्किट द्या.
दाखवा की कसलंय हो.
यो.
अ, दाखवा.
ए यार, काय?
अ, का चांगली बाई.
हा. हा. बस ए, बस.
अ, ती बिस्किट दाखवा कसलंय.
बर, खुश का?
हा, खुश, खुश.
हा.
हा. हा हा.
अ, बिस्किट दाखवा की बिस्किट इथं ठेवून दाखवा कसं आहे.
ठीक आहे. हा.
हो.
अयो, थांबाय, मला बघू दे, थांबाय. ऐ, बाले डोक्यातच घालून ही. हाय, जड आहे, जड आहे, जड आहे.
ए, दाखवा.
अगं, थांबाय, बिस्किट तिथं ठेवून दाखवा दी.
हा. ए यार, पडल तिकडं.
हो, दाखव, दाखव.
हा, आज दाखवा बिस्किट.
ए,
हा.
हा,
ए,
हा, ठीक आहे, चालतंय, ठेवा बस.
हा, बिस्किट खावा, बिस्किट.
ही टाका बघा, ह्याला शंभर.